नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. नवरात्र हा केवळ धार्मिक सण नाही, तर तो शक्तीची उपासना, संस्कृतीचा गौरव आणि समाजाच्या एकतेचा उत्सव आहे. देशाच्या विविध भागात नवरात्र वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी केली जाते. त्यामध्ये पश्चिम बंगालमधील दुर्गापूजा ही सर्वात अधिक लक्षवेधी व सांस्कृतिक दृष्टिकोनातून समृद्ध मानली जाते. याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील ढोकाळी परिसरात गेल्या 63 वर्षांपासून बंगिया परिषद ठाणेमार्फत पश्चिम बंगालची परंपरा जपत दुर्गापूजेला एक वेगळीच भव्यता देण्यात येत आहे. ठाण्यातील हायलँड मैदान ढोकाळी येथे भव्य नवरात्र महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी महिलांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीनं देवी कालिकेची विधिवत पूजा करण्यात आली. शंखध्वनी, मंत्रोच्चार आणि धाकांच्या तालावर धुनुची नृत्य सादर करत भाविकांनी दुर्गेची आराधना केली. बोर नृत्य, पारंपरिक बांगला गीतांवर नृत्य सादरीकरण आणि विशेष कार्यक्रमांनी मंडपात आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ऊर्जा निर्माण केली. जरी ही दुर्गापूजा बंगाली समाजानं आयोजित केली असली तरी यामध्ये सर्व समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठाण्यात देशभरातील नागरिक वास्तव्यास असल्यामुळे येथील प्रत्येक सण हा राष्ट्रीय एकतेचा संदेश देणारा ठरतोय. पूजा कमिटी सेक्रेटरी कौशिक घोष, इन्चार्ज श्री व सौ प्रसंतो मिश्रा तसेच संपूर्ण आयोजक मंडळ उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी कार्यरत आहे. यावेळी मोठ्या संख्येने बंगाली समाज उपस्थित होता. उत्सवात सहभागी झालेल्या सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वीणा कावलकर यांनी देवीच्या चरणी साकडं घातलं आहे. देशात समता आणि शांतता नांदू दे, महाराष्ट्रातील मराठवाडा व इतर पूरग्रस्त भागातील नागरिकांवरील संकट दूर हो, हीच आई दुर्गेच्या चरणी प्रार्थना केली. या प्रार्थनेने उपस्थित सर्वांच्या मनात सामाजिक बांधिलकीची भावना जगवली. या उत्सवात विविध राज्यातील खाद्यपदार्थ, वस्त्र प्रदर्शने, हस्तकला वस्तू, पारंपरिक सजावट यांचे आकर्षक स्टॉल्स उभारण्यात आले. यामध्ये साड्या, डिझायनर दुपट्टे, पारंपरिक दागिने आणि होम डेकोर वस्तूंनी स्टॉल्स सजलेले. या सर्व स्टॉल्सला ठाणेकर नागरिकांचा भरघोस प्रतिसाद लाभत आहे. बंग्या परिषद ठाणे यांच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की हा उत्सव केवळ बंगाली समाजाचा नसून तो सर्व समाजाची एकात्मकता आणि भक्तिभाव यांचं प्रतीक आहे. त्यामुळे नागरिकांनी आपल्या कुटुंबासह सहभागी होऊन संस्कृती, भक्ती आणि सामाजिक सौहार्दाचा अनुभव घ्यावा, असं आवाहन बंग्या परिषद ठाणे यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्ते, ये हमारा बंगीय परिषद का 60 ईयर का पूजा है। ये मुंबई महाराष्ट्र का थर्ड ओल्डेस्ट पूजा है। फर्स्ट शिवाजी पार्क आता है, then आता है बोरीवली, then थाने का। हम लोग 63 ईयर से करते हैं। आज से हमारा पूजा शुरू होता है। जो नवरात्रि होता है 9 डेज का, बट बंगाली कल्चर में षष्ठी से पूजा शुरू होता है। षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी। दशमी का दिन जो रहता है, जिस दिन माँ चला जाता है, उन दिन हम लोग सिंदूर उत्सव करते हैं, जो हमारे यहाँ पे कल्चर मानते हैं हम लोग। हमारा 4 बजे से लेके शाम को 7 बजे तक हमारा सिंदूर उत्सव है, जो हम लोग यहाँ पे ऑर्गेनाइज किया है। थाने का जितने भी बंगाली फैमिलीज है, सबको लेके हम लोग ये प्रोग्राम करते हैं लास्ट 63 इयर्स।
रुग्ण आणि डॉक्टर यांच्यात फार्मसिस्ट हाच मुख्य दुवा असतो. तेव्हा ग्राहकांनी वारेमाप सवलतीमध्ये मिळणाऱ्या दर्जाहीन औषधांना न भुलता औषधतज्ज्ञ फार्मासिस्टकडून दर्जेदार औषधांचा आग्रह धरावा, अन्यथा आरोग्याला धोका संभवतो, असं जनजागृतीपर आवाहन ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनने आयोजित केलेल्या कार्यक्रमात मान्यवरांनी केले. जागतिक फार्मसिस्ट दिनाचं औचित्य साधून ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने रविवारी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे थिंक हेल्थ थिंक फार्मसिस्ट हा आरोग्य प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मान्यवर वक्तव्यांनी औषध व्यवसाय आणि आरोग्याबाबत जनजागृती केली आहे. या कार्यक्रमाला All India Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ उर्फ अप्पा शिंदे, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेचे अध्यक्ष अतुल अहिरे, ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष विलास जोशी, सचिव सुरेश भट्ट, रमेश चौधरी, मुंबई झोनचे खजिनदार विजय सुराणा, PWAचे सचिव सुनील छाजेड, CSTचे अध्यक्ष दीपक देशमुख आणि खजिनदार गणेश शेळके या आदींसह अनेक मान्यवर आणि शेकडोंच्या संख्येने फार्मासिस्ट उपस्थित होते. आरोग्य सेवेतील फार्मासिस्टच्या महत्त्वपूर्ण योगदानाचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या भूमिकांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी जागतिक फार्मासिस्ट दिन 25 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून रविवारी ठाण्यात जागतिक फार्मासिस्ट डे उत्साहात पार पडलाय. यावेळी पुण्यातील तज्ज्ञ वक्त्या रश्मी देशमुख यांनी रुग्णांचं आरोग्य, सुरक्षितता आणि औषध खरेदी ते औषध सेवनापर्यंत फार्मसिस्टची भूमिका विस्तृतपणे अधोरेखित केली आहे. सध्या बाजारात सुरू असलेल्या डिस्काउंट वॉरचा फटका औषध व्यवसायाला बसत असल्याच्या मुद्द्यावर मान्यवरांनी भाष्य केलंय. अशा बनावट स्वस्त औषधांमुळे रुग्णांच्या आरोग्याची हेळसांड होते. तुलनेने स्वस्त मिळणाऱ्या जेनेरिक औषधांमध्ये देखील दर्जेदारपणा नसतो. याकडेही या कार्यक्रमात लक्ष वेधण्यात आलंय. फार्मासिस्ट हा केवळ आरोग्याचा रक्षक नसून रुग्णांकरता केंद्रबिंदू असतो. आता तर नवीन जीएसटी प्रणालीमुळे औषधांच्या किमतीतही 7 ते 10 टक्क्यांनी कमी झाल्या, तेव्हा नागरिकांनी फार्मासिस्टकडे दर्जेदार औषधांचाच आग्रह धरणं गरजेचं असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केले.
मी श्री अतुल अशोकराव आहिरे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद. आज 25 सप्टेंबर म्हणजे फार्मासिस्टसाठी फार्मासिस्ट डे सेलिब्रेशन करणे. सोसायटीमध्ये आज बघितलं असेल की सगळ्या फॅसेट्सला त्यांची त्यांची ओळख आहे आणि फार्मासिस्ट म्हणून फार्मासिस्टची ओळख सोसायटीला होण्यासाठी जगभरामध्ये आम्ही 25 सप्टेंबर हा फार्मासिस्ट दिवस म्हणून साजरा करत असतो. ह्या दिवशी आम्ही तमाम भारतातील जे काही रजिस्टर फार्मासिस्ट आहेत, त्या रजिस्टर फार्मासिस्टला फार्मासिस्ट दिनेच्या सर्व फार्मासिस्टसाठी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातला जो फार्मासिस्ट आहे, हा फार्मासिस्ट आरोग्याचा रक्षक. त्याचबरोबर ह्या वर्षाची आम्ही थीम घेतलेली आहे आणि ती थीम म्हणजे थिंक हेल्थ, थिंक फार्मासिस्ट. म्हणजे फार्मासिस्ट हा आजच्या दिवशी रुग्णांसाठी किंवा सोसायटीतील सर्व समाजातील प्रमुख लोकांसाठी एक केंद्रबिंदू झालेला आहे. निमित्त ठाणे जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन मार्फत फार्मासिस्ट डे सेलिब्रेशनचा प्रोग्राम आज आजच्या या नाट्यगृहामध्ये आहे. भारत देशामध्ये कायद्यानुसार जे ऑनलाईन औषध विक्री जी काही होत आहे, ही बेकायदेशीर असलेली औषध विक्री आहे. आज पण आमच्या भारतीय ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टमध्ये ऑनलाईन फार्मसीबद्दल कुठलेही प्रावधान त्याच्यामध्ये झालेलं नाही आहे. जे डिस्काउंटचे बोर्ड आज आमच्या महाराष्ट्रभर लावले आहेत, त्यामध्ये आम्ही आमच्या फार्मासिस्टला आमच्या स्वतःचे कोड ऑफ इथिक्स सांगून जे डिस्काउंट बोर्ड लावले ते आम्ही काढण्यासाठी आव्हान करत आहोत. त्यामागचा आमचा उद्देश हाच आहे की औषधाची किंमत नियंत्रित करण्याचा अधिकार हा भारतीय सरकारला आहे, ज्याच्यामध्ये आमच्याकडे NPPA नावाची संस्था आहे, जी आहे नॅशनल फार्मास्युटिकल प्राइसिंग ऑथॉरिटी, आणि त्यानुसार जे काही आवश्यक औषधं असतात ते आमच्या प्राइस कंट्रोलमध्ये ऑलरेडी आलेले असतात.
ऑनलाईन औषध विक्रीमुळे जर बघितलं असेल तर तुम्ही काही तरुण पिढी आहे ही नशेकडे चालली आहे. ज्या प्रकारचे कोडिन फॉस्फेट आणि जे काही हॅबिट फॉर्मिंग ड्रग्ज आहेत याची उपलब्धता खूपच सहज प्रमाणात होत आहे. जसं बघितलं असेल तुम्ही की महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी काही ज्या अँटी डिप्रेसंट्स टॅबलेट आहेत, ज्याला कॉमनली तुमच्या प्रिंट मीडियाच्या बातम्यांमध्ये तुम्ही कुत्ता गोली वगैरे अशा प्रकारची संकल्पना तुम्ही राबवतात, ह्या अशा औषधं या ऑनलाईन फार्मसीमुळे सहजपणे तरुण पिढीकडे उपलब्ध होत आहेत. भारत सरकारने जो GST 2.0 जो लॉन्च केला आहे, या GST 2.0मुळे भारतामध्ये आज जी काही औषधांच्या किमती आहेत या साधारणतः 7% ते 10% कमी आलेल्या आहेत. आणि जे राज्य आपला सेंट्रल गव्हर्नमेंटने जी काही आव्हान आमच्या केमिस्ट लोकांना केलेलं आहे त्याचा प्रतिसाद म्हणून All India Chemist and Druggist असोसिएशनचे आमचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांनी सकारात्मक भूमिका घेऊन पूर्ण भारतभर औषधांच्या किमती या आम्ही स्वतःहून खाली कमी केल्या आणि त्या पद्धतीचं GST 2.0चं अंमलबजावणी आम्ही केलेली आहे.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेला टेंभी नाका येथील नवरात्र उत्सव आजही तितक्या जल्लोषात आणि श्रद्धेने साजरा होत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने आणि श्री जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था यांच्या वतीनं उत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलंय. नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला सदैव धावून येणारी आई दुर्गेश्वरीच्या दर्शनासाठी हजारो भाविक लांबून लांबून येत आहेत. यंदाच्या वर्षी खास आकर्षण ठरत आहे कर्नाटक येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधाम यांचा आकर्षक देखावा. हा देखावा पाहण्यासाठी आणि आई देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. सध्या राज्यात जोरदार पाऊस सुरू आहे, मात्र पावसात देखील भाविक लाईन लावत देवीचं दर्शन घेत आहेत. उत्सवाच्या सहाव्या दिवशी देवीच्या मूर्तीची विधिवत पूजा ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के व कुटुंबियांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी परिसर भक्तांनी गजबजलेला होता. धार्मिक वातावरण, देखाव्यांची सजावट आणि भक्तांच्या उत्साहामुळे ठाण्यातील टेंभी नाक्यावरील नवरात्र उत्सव हा एक पर्वणी ठरत आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.